श्रीयुत गंगाधर टिपरे मालिका सर्वांना आठवत असेलच. या मालिकेतील सर्वच कलाकारांवर प्रेक्षकांनी भरभरून प्रेम केलं. या मालिकेतील सर्वात गाजलेलं कॅरेक्टर म्हणजे शिन्या आणि शलाका. मालिकेतील ही बहीण भावाची लाडकी जोडी प्रेक्षकांचं मन जिंकून गेली. कधी एकमेकांशी मस्ती करणारी, कधी दिलखुलास गप्पा मारणारी, कधी भावनिक प्रसंगात एकत्र येणारी ही जोडी सर्वांच्या हृदयाला स्पर्श करून गेली. आता तब्बल वीस वर्षानंतर ही जोडी एकमेकांना भेटली आहे, तेव्हा दोघांचाही बदलता रूप पाहून त्यांचे चाहते थक्क झाले आहेत. श्रीयुत गंगाधर टिपरे मालिकेतील शलाका अर्थात अभिनेत्री रेश्मा नाईकने तिच्या इन्स्टाग्राम स्टोरीवर एक फोटो पोस्ट केला आहे. या फोटोत तिने शिर्या इन the town असं कॅप्शन लिहिलंय. या फोटोसोबत रेश्माने शिर्या अर्थात विकास कदमसोबतचा फोटो शेअर केला आहे. शिर्या आणि शलाका या फोटोमध्ये ओळखूच येत नाहीये इतके ते बदलले आहेत. शिर्याने निळ्या रंगाचा कुर्ता आणि डोळ्यांवर चष्मा परिधान केलाय, तर शलाकाने पंजाबी ड्रेस परिधान करत लाडक्या शिर्यासोबत खास पोज दिली आहे. श्रीयुत गंगाधर टिपरे मालिका संपून आता वीस वर्षे झाली तरीही या मालिकेतील ऑन स्क्रीन कलाकारांचे ऑफ स्क्रीन किती घट्ट नातं आहे हे यातूनच पाहायला मिळतं. जसं वेळ मिळतं तसं विकास आणि रेश्मा एकमेकांना भेटत असतात. दोघांच्या वैयक्तिक आयुष्याबद्दल सांगायचं झालं तर विकास सध्या कोणत्याही नवीन सिनेमा, मालिकेत झळकत नाही. विकासने काही वर्ष बॉलिवूडचा प्रसिद्ध दिग्दर्शक रोहित शेट्टीसोबत काम केलं, तर दुसरीकडे रेश्माने अभिनय क्षेत्रापासून दूर वेगळी वाट निवडली आहे. रेश्माचं लग्न झालं असून ती आता कुटुंबाकडे लक्ष देत आहे. तर मित्रांनो, तुम्हाला श्रीयुत गंगाधर टिपरे ही मालिका आवडते का आणि आपल्यांना या दोघांची जोडी आवडली होती का हे कमेंटमध्ये नक्की कळवा.